श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या देवघरातील अत्यंत महत्त्वाची गोष्ट, देवघरात लक्ष्मी आणि गणपती कसे व कुठे ठेवावे. देवी लक्ष्मीची मूर्ती जर गणपती बाप्पाच्या डाव्या बाजूला ठेवली तर घरातील आर्थिक स्थिती बिघडते, कारण पुरुषाच्या डाव्या बाजूला स्त्री ही उभी असते. त्याच्यातलं दुसरं कारण म्हणजे देवी लक्ष्मी तर आदिशक्ती आहे आणि गणपती बाप्पाची ती आई आहे, म्हणून देवी लक्ष्मीची मूर्ती नेहमी गणपती बाप्पाच्या उजव्या बाजूला ठेवावी. आणि तिसरं जे आहे ते ह्या प्रकारे उपाय केल्याने देवी लक्ष्मी आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद अखंड तुमच्यासोबत नक्कीच राहतो. आता चौथं सांगते, गणेश विसर्जन करतो तेव्हा गणपती ज्यावेळेस आपण घरातून नेतो त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पा घरातून नेताना तुम्हाला एक मोदक, एक दुर्वा आणि सुपारी, केळी असं गणपती बाप्पासोबत द्यायचं आहे. विसर्जन करताना ते सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. असं म्हणतात की गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि भरभरून आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. आणि ते दुसरं पाचवं सांगते, विसर्जन करताना गणपती बाप्पाला पूर्ण घरामध्ये, आपल्या पूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. गणपती बाप्पाला आपल्या पूर्ण घरामध्ये फिरूनच मग विसर्जन करायला घेऊन जायचं आहे. त्यांना आपलं संपूर्ण घर दाखवायचं आहे. गणपती बाप्पा मोरया असा जप तुम्हाला करायचा आहे. आता तुम्हाला चौथं सांगते, विसर्जन करताना घरातील लोकांनी पिवळे किंवा लाल वस्त्र अर्पण करायचे आहे आणि चप्पल घालायचे नाही आणि त्याशिवाय अजून लाल काळ्या कलरचे कपडे बिलकुल परिधान करू नका. लाल किंवा पिवळे तुम्ही घालू शकतात. आता तुम्हाला पाचवं सांगते, गणपती बाप्पा बाहेर काढताना गणपती बाप्पांचं जे मुख आहे ते मुख आपल्या घराकडे त्याचं तोंड हवं, कारण की गणपती बाप्पाच्या पाठीमागे दरिद्रचा निवास असतो. त्यामुळे गणपती बाप्पा ज्यावेळेस आपण घराच्या बाहेर काढतो तर गणपती बाप्पांचं जे मुख आहे ते आपल्या घराकडे पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला गणपती बाप्पाला बाहेर न्यायचं आहे. आता चौथं जे सांगते ते म्हणजे घरात तुम्हाला काय करायचं आहे, घरात म्हणजे विसर्जन करताना त्यावेळेस तुम्हाला विसर्जन करून आल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही घरामध्ये प्रवेश करतात तर तुम्हाला उजवा पायच टाकून आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे. नक्कीच सगळे उपाय तुम्ही करा, मनोभावेने श्रद्धेने करा. या उपायामध्ये काहीच खोटं नाही किंवा इकडनं तिकडनं शोधून आणलेले नाही. हे पुराणामध्ये आणि विष्णू पुराणामध्ये सुद्धा आहे, लक्ष्मी पुराण म्हणजे विष्णू पुराणामध्ये आहे, शिवपुराणामध्ये आहे. तर असं संपूर्ण माहिती जी आहे पौराणिक आहे आणि गणपती बाप्पाला जे अत्यंत प्रिय आहे आणि जे करावं आणि काय करू नये याच्याबद्दल मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि इतरांना सुद्धा पाठवा. गणपती बाप्पाला नेहमी दुर्वा ही डोक्यावरच अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांच्या पायाजवळ किंवा त्या पायाजवळ दुर्वा अर्पण करू नका, कारण की दुर्वा ही पायाजवळ अर्पण केल्याने गणपती बाप्पा नाराज होतात आणि ती दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांच्या डोक्यावर किंवा तुटलेला दात जिथं असतो तिथं तुम्हाला दुर्वा अर्पण करायची आहे. जर तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होत नसेल तर दुर्वा आणि दूध एकत्र एक घासून घ्यायचं आणि त्याचा टिळा रोज लावायचा. नाही रोज शक्य तर आठवड्यातून 3 वेळेस तुम्ही लावा, जोपर्यंत तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत असं नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येईल. बघा, हे असं केल्याने गणपती बाप्पा नक्कीच आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा गणेशा गणपती हे नक्कीच पूर्ण करतात. तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.